नमस्कार, मी Rahi Bhide. गेल्या आठ दहा दिवसापूर्वी Maharashtra त एक मोठा हादसा झाला. Maharashtra तले उपमुख्यमंत्री आणि सर्वांचे आवडते नेते अजित पवार यांचा अपघातात मृत्यू झाला आणि अक्षरशः सबंध Maharashtra वर दुःखाची लाट आल्याप्रमाणे वातावरण झालं. तर त्यांच्या संबंधी अनेकांच्या अनेक अशा आठवणी आहेत आणि सारखं आता सबंध Maharashtra मध्ये जे जे लोक दादांच्या सहवासात आले ते सगळे म्हणजे खूपच हळहळले. त्याच्यात खरं म्हणजे मला सुद्धा एक दादांचा अनुभव आलेला आहे, तो मला आपल्या समोर सांगावासा वाटतो, कारण सगळेजण आपले आपल्या आठवणी सगळ्यांना सांगत असतात. माझी एक आठवण दादांच्या बाबतीमध्ये फारच अनामिक विलक्षण अशी आहे. हे काय झालं, एक मे Maharashtra दिन असतो. त्या Maharashtra दिनी दादांनी आणि सुनेत्रा वहिनींनी त्यांनी एक सगळ्या विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचा सत्कार केला. माझा माझाही दादांनी सत्कार केला. मग दादांना मी माझं मनोगत व्यक्त करताना म्हटलं की दादा, माझ्या मनामध्ये एक खंत आहे, तो आपल्याला बोलावं असं वाटतंय, महिलांच्या बाबतीतच आहे. तर ते म्हणाले बोला बोला. दादा फार प्रांजळ असा व्यक्ती आहे होता, म्हणजे कधीही त्यांच्या वागण्यामध्ये त्यांच्या बोलण्यामध्ये रोखठोकपणा होता आणि त्यांच्या त्या रोखठोक स्वभावामुळेच ते सगळ्यांचे आवडते झाले होते. तर एकदा काय झालं की त्या सभेमध्ये दादांनी मला एकदा परवानगी दिल्यावर मग मी त्यांना म्हटलं की दादा, तुम्ही भाषणामध्ये नेहमी शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेता, समानतेच्या गोष्टी तुम्ही करता आणि Maharashtra मध्ये मुख्यमंत्री मात्र अजून महिला झालेली नाही, त्याच्याबद्दल तुम्ही बघितलं का, सबंध आपल्या देशामधल्या सर्व राज्यांमध्ये एकदा तरी महिला मुख्यमंत्री झालेली आहे. मग शीला दीक्षित असतील, मायावती असतील, ममता असेल, जयललिता असेल, अशा वेगवेगळ्या राज्यांमध्ये महिला मुख्यमंत्री झालेली आहे, पण Maharashtra तच अजून महिला मुख्यमंत्री झालेली नाही. तर याच्यावर तुम्ही नेते मंडळी काही विचार करणार आहात की नाही, असं मी त्यांना म्हटलं. तर अर्थातच सगळेजण एकदम उठले, टाळ्यांचा कडकडाट झाला, हे सगळं झालं. पण मला एकदा बोलून तर गेले, पण नंतर मला वाटलं की आता दादा काय प्रतिक्रिया देतात माहीत नाही, पण त्यांच्या समारोपाच्या भाषणामध्ये त्यांनी लगेच त्याचा उल्लेख केला आणि म्हणाले की राहीताईंनी आता विषय काढला महिला मुख्यमंत्रीचा, म्हणे बरोबर आहे, पण आता काय करणार, आम्हीच अजून इतक्या वर्षांनी होऊ शकत नाही आहोत, तेव्हा महिला कधी होणार आहेत म्हटले. तर अशा पद्धतीने मिश्किलपणे बोलून त्यांनी विषय टोलवला आणि ते तेव्हा सुद्धा टाळ्यांचा कडकडाट झाला. तर दादांचं हे असं होतं, फारच रोखठोक आणि त्यामुळे ते सर्वांचे आवडते होते. त्यांच्याबद्दलच्या संवेदना मी व्यक्त करते आणि दादांच्या स्मृती चिरकाल टिकून राहतील ह्याची तर म्हणजे सर्वांना खात्रीच आहे. दादांनी सुद्धा खरं सांगायचं तर अशी अपेक्षा व्यक्त केली असावी की ठीक आहे, कारण दादा तसे फरडे वक्ते होते आणि ते मोकळेपणाने कुठली पण गोष्ट बोलायचे. मात्र काय झालं, दादा गेले अठ्ठावीस तारखेला. दादा गेल्यानंतर मग ताबडतोब तीनच दिवसामध्ये सुनेत्रा वहिनींना उपमुख्यमंत्री पदाची शपथ देण्यात आली. दादांच्याकडे मी अशी अपेक्षा व्यक्त केली होती, मुख्यमंत्री महिलेला का नाही करत, आणि नंतर मग बघितलं तर ते दादा तर गेले, पण त्यांच्या पत्नींना त्या पदावर बसवून गेले असंच म्हणायला लागेल. कारण हा एक अतिशय विलक्षण असा योगायोग मला वाटला की मी इच्छा व्यक्त केली, दादांनी त्याचं कॉग्निजन्स घेतलं आणि नंतर प्रत्यक्ष सुनेत्राताई त्या सर्वोच्च अशा पदावरती बसल्या. हा एक विलक्षण योगायोग आहे असं मी मानते. धन्यवाद.